हॅलो फ्रेंड्स, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत युनियन बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदासाठी भरती निघलेली आहे, त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तुमच्यासाठी असे नवनवीन सरकारी जॉबचे अपडेट आणि शाळेचे अपडेट तसेच योजनांचे अपडेट घेऊन येत राहतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहते. तर युनियन बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदासाठी भरती निघलेली आहे. तर त्यामध्ये 500 जागांसाठी भरती निघलेली आहे. 500 जागांसाठी भरती निघलेली आहे. तर यासाठी कोण अप्लाय करू शकतात ते बघूया आपण. आणि तर इथे अप्रेंटिस पदासाठी भरती निघाली आहे. टोटल 500 जागांची भरती आहे. आणि यासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे तुम्हाला, तर ती पदवीधर असणार आहे. ज्यांची पदवी असतील, ज्यांना पदवी भेटेल आहे ते यासाठी अप्लाय करू शकता. ज्यांचे आणि वयाची अट जी असणार आहे ती 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 28 वर्ष, 28 वर्षापर्यंतचे अप्लाय करू शकता. यासाठी SC STसाठी 5 वर्ष सूट दिली आणि OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे. तर याचे जे नोकरीचे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारतमध्ये असणार आहे. आणि हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लागण्याची फी आहे जनरल OBCसाठी 800 रुपये आणि SC STसाठी 600 रुपये, तर PWDसाठी 400 रुपये. तर तुम्ही या फॉर्मसाठी अप्लाय करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती आहे 17 सप्टेंबर. तर 17 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि या फॉर्मसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. तसंच माझी नोकरी.कॉमवरती जाऊन तिथनं पण तुम्ही अप्लाय करू शकता. तर पदवीधरांसाठी खूप मोठी संधी आहे अप्रेंटिस पदासाठी अप्लाय करण्याची. तर त्यांनी लवकरात लवकर या फॉर्मसाठी अप्लाय करावे आणि आपल्या असंच नवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.